तरी तीन वाक्य झोपायच्या खोलीतच लिहून ठेवायची. काही जरी झालं तरी तुम्ही आणि मी एक दिवस मरणार. तुमचं काय मरणार? किती लावाड येतात महिला मंडळ, तुम्ही किती यांना त्रास द्या मरणार. तुम्ही किती यांच्या आईचा छळ करा मरणार. तुम्ही किती यांच्या बापाला त्रास द्या मरणार. आणि तुम्ही किती यांच्याकडून तुमच्या बापाचं कल्याण करून घ्या मरणार. काही जरी झालं तरी तुम्ही आणि मी एक दिवस मरणार. दुसरं वाक्य, काही जरी झालं तरी बरोबर काही न्यायचं नाही, आणि जे न्यायचंय ते आपण कमवलंच नाही. मरताना फक्त दोन गोष्टी बरोबर नेता येतात, एक एक ज्ञान आणि दोन केलेलं चांगलं कर्म. बाकी सगळं इथंच राहणार आहे. ड्रायव्हर जाणार आहे, गाडी राहणार आहे, अभंग राहणार आहे, महाराज जाणार आहे, पखवाज राहणार आहे, वाजवणारा जाणार आहे, ग्रामपंचायत राहणार आहे, सदस्य खपाखप जाणार आहे. हे जाणार आहे, हे जाणार आहे. तिसरं वाक्य, तिसरं वाक्य, काही जरी झालं तरी पुन्हा येणे नाही. एकदा आलोय, ही शेवटची संधी, परत गेलं. म्हणून झोपायच्या खोलीत तिसरं वाक्य लिहून ठेवायचं. तुम्ही आयुष्यभर ज्यांच्यासाठी कष्ट करतात तेच तुम्हाला धोका देतात, दुसरा देत नाही. मांजरीच्या पिलाला धोका त्याचा बाप बोकाच देतो. मांजरीच्या पिलाला धोका बोक्यापासून आहे, सापाच्या पिलाला धोका त्याच्या आईपासून आहे, आणि तुम्हाला मला धोका फक्त तीन माणसांपासून आहे. एक मित्र. कीर्तन संपल्या संपल्या प्रत्येकाला आपले मित्र तपासायचे आणि त्याला सांगायचे तू माझी शेवटची भेट, परत आपली गाडी घ्यायची नाही. तो मला मी त्या गाडीवालो भाई पाई तिकडे आपल्या गाडी घ्यायचं नाही. तुम्हाला माणूस की उडत गेली माणूस. हा विनोद नाही महाराज. आज सत्तर टक्के लोकांचं आयुष्य जर कोणामुळे बरबाद झालं असेल, मित्र. मित्र एक मित्र, दोन पाहुणे रावळे आणि तीन भाऊबंद. भाऊबंद तर असे खपा खप मारायला पाहिजे महाराज. तुमची विनामची बी जिवंतपणी नीट जगून देती नाही, मेल्यावर त्यांच्याशिवाय जाता येत नाही. खान मग जुनी माणसं घरची पाच पोरं का होऊन द्यायची, नको बा कोणाला राम राम आपली स्टोरी. विठाला विठाला विनोद पण आट्याकलं दुसरं औषध. तुम्ही काय चिंता करायची नाही. भांडणातून माघारी माघारी घेते जे त्याचे जे. आता महिला म्हणतात तुम्हाला दोन तीन वाक्य पाया पडून सांगतो. एवढ्या आता एवढ्या कीर्तनात मी तुम्हाला शब्द सुद्धा बोललो नाही, तीन वाक्य पाया पडून सांगतो महिला म्हणतात, तीन गोष्टी जपून वापरा. एक, पाणी जपून वापरा, पाण्याची गरज आहे बाय, पाणी जपून वापरा. दोन, वीज जपून वापरा. आणि तीन, महिला मंडळ घरात वाणी जपून वापरा. जरा सासू सासऱ्यांना बोलायचं भान ठेवा. तू काय त्या बापाच्या घरून टेम्पोवर भांडी घेऊन आली म्हणजे जागीरदारी घेऊन नाही आली. बरं त्या बापानं दिलेलं काय टिकलं तेवढं तरी सांगतो. का पट्ट घरात घालता वाटले दिवाचं फळकाट गेलं सुद्धा आणि स्वपाशी केलं सुद्धा काय होतं काय. महिला म्हणतात तुम्हाला एक वाक्य पाय पडून सांगू का, तुम्हाला सासू सासऱ्यांना बोलायचा कोणताही अधिकार नाही. तुम्ही ज्याच्याशी लग्न केलंय काय तुमचे डेअरिंग आहे ती त्याला दाखवायची. तो नाही म्हणलाय का भांडी घासायला, तो नाही म्हणलाय का धुणं धुवायला, तुम्हाला काय नाही. इकडं तरुण पोरं पुरुष मंडळी, अंगातली ताकद जपून वापरा. अंगातली ताकद काळ्या आईची सेवा, गोठ्यातल्या गायची सेवा आणि भारत मातेची सेवा. अंगातली ताकद जपून वापरा. दोन, खिशातला पैसा जपून वापरा. कशातही पैसे घालू नका. तीनशे फूट जमिनीतला बोर सुद्धा कधी कधी फुकट आणतो. पैसे कुठे घालले तर मुलीच्या लग्नाला फटाके साठ हजाराचे नवरदेव पाहिजे फट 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 फट. अहो ते नवरदेव उड्या आणायचं, त्याला वाटलं शांत बाई. आता आजपासून सगळ्या लोकांनी, सगळ्या लोकांना मोबाईल आहे का नाही आता, आहे का नाही? मग लग्न पत्रिका छापायची काय गरज आहे? अहो एक मिनिटात तुझ्या महाराष्ट्राला कळणार तो घरी का तमाशे. आणि आजपासून सगळ्या लोकांनी लग्नाचे सत्काराचे फेटे बंद करायचे आणि गरिबांना मदत. लग्नांमध्ये फेटे बांधायचे नाही. मग एक गरीबाची मुलगी तीन किलोमीटर पायी पायी शाळेत जाते तर एक सायकल घेऊन द्या. एक गरीबाचा मुलगा मिलिटरी सिलेक्टेड झाला, बिचाऱ्याची छाती भरली, उंची भरली, आर्थिक बाजू नाही, त्याला हजार रुपये मदत करा, पाचशे रुपये मदत करा. मेडिकलला मुलगी चालली तर एक ड्रेस घेऊन द्या. त्यांच्या गालावरचा हसू तुम्हाला पांडुरंग. उगाच पावणे पाचशे नाव छापी उन्हात पत्रिका वाटीत हलकट. कशाचे पैसे, कशाचे? अपूर्वी चांगले बसून लोक जेवायचे, काय कोणाला किडा आला उभ्या नाही जेवायचे. ते वरात नालायक ताटली हातात घेत, हे बा कोण फुटली. अहो एकाला भातच सापडला ना, ते ताटलीच घरी घेऊन गेलो. मोरदे म्हणलं ताटली तर भेटली. अहो एकाला भात सापडलं तर वरण सापडला ना, तेवढे ते एखादा धक्का लावला तर वातही सांडला. तुम्हाला गेलं लग्न आवडत मग का? अहो चांगले गोल गुलाबजामुन होते, चांगली टपाटप खायची म्हातारी माणसं. कोणाला किडा आला दिला लांब करून. आता असं नाही राहिलं.
फसला म्हाताऱ्याच्या नागपुडीत, मेला म्हातारा. अहो चांगली बुंदी गुलाबजामुन सेपरेट होते, मारली सब केली एकत्र. राजा राणी, राजा एवढा राणी एवढी. अहो राजाला कळलं सुद्धा नाही राणी चिटकली का मुका घेऊन गेली का. कशातही पैसे लागायचे. तर एक वाक्य सांगू का, पैसा मानात घालू नका, पैसा दानात. हो, आणि दानाने लक्ष्मी दुप्पट होते. लग्न साधे करा, लग्न साधे केले तरी मुलं होतात. त्याला का असं नियम आहे का डीजे लावल्यावर सटा सटा होत्या? विनोदाचा भाग सोडा, लग्न साधे करा, लग्न साधे. अहो आता आपल्याकडे इतका बावळटपणा आलाय, लग्ना इतका खर्च हळदीला आहे आपल्याकडे, लग्ना इतका खर्च हळदीला. रात्री हळद लावायची, भूतांची अवलाद आहे आपली, रात्री हळद लावायची आणि हळदीला स्पेशल डान्सर नवरीची आई आहे. आणि त्याच्यापेक्षा तर आता आपल्याकडे एक नवीन बावळटपणा आलाय, ते मेहंदी कार्यक्रम आलाय सेपरेट, मेहंदी मेहंदी. आणि मेहंदीला खर्च किती माहिती का? दोन लाख रुपये. आणि दहा रुपयाला नळकंड येते ती मेहंदी काढायची. बरं आता ती मेहंदी काढायची म्हणजे त्याच्यावर का काय ज्ञानेश्वरीची होवी का काय? नाही नाही, खेकळण गांडूळ साप, खेकळण गांडूळ साप, इथून इकडं मांजरीची घाण कुत्र्याची घाण, अरे काय. आणि मेहंदीला खर्च, अगं बाई त्याच्यापेक्षा बादलीत मेहंदी खालो आणि नवरीत बादलीत बसव ना, आयला मेहंदी का. म्हणजे नवरीची मेकअप जरा कमी करावं. अहो नवरदेवाला ओळख ना दुसरे दिवशी. अहो त्याच्या जवळून गेली, तो म्हणला मला वाटलं कलोरी. अरे कशातही पैसे, कशात. अपूर्वी फक्त पुरुष फेटा बांधायची, आता यांनी सुरू केले. आता तुम्ही बांधा फेटी, आम्ही घेतो नऊवार. पोरीनी घाला पॅन्ट शर्ट, आम्ही घेतो गाऊन, घेतो आणि नावली तर मुंडक्या. अशातही पैसे, अशातही. आता एक लग्नात फाशी पद्धत आली, फाशी. मंगलाष्टका टायमाला नवरा नवरी उचलून घ्यायची आणि फेकून हार घालायचा. गेला ना बामणाच्या गळ्यात. तो बामण म्हणला मी आहे तिलाच काटोळ्या त्याच काय का. अशातही पैसे. अहो पूर्वी चांगले हातात तांदूळ द्यायचे, कोणाला किडा आला पुड्या केल्या. आता लोक पुढे फुटतीच नाही, एक तर वाईट केलं राहत्यात डायरेक्ट फेकून आणले.
कशातही पैसे, कशातही पैसे. आता एक लग्नात फाजील पद्धत आली, फाजील. मंगलाष्टकाच्या टायमाला नवरा नवरी मधून येणार, गेट केलाय आता. तो नवरदेव भाड्या भाड्याच्या गाडीत आला, पस्तीस रुपयाचा चष्मा घेतो लिंबा खालचा, ते हायवेला मिळत का? आता आताच नव्याण्णवला झालाय नाही तर पस्तीसचाच होता. ते नवरदेवा माग ते खांब्यासाठी लटकेल दोन चार सांड, त्या नवरी माग मोकार मेकअप केलेल्या ते पोरी ब्युटी पार्लर जाती कलवरी. आता ब्युटी पार्लर गेल्यावर चार गोष्टी कराव्या लागतात. पहिले फेसिंग करावं लागते, नंतर मिक्सिंग करावं लागते, नंतर सिरेमिक्स करावं लागते आणि नंतर हेअर सेटिंग करावं लागते. अशी चार पायऱ्या. किती दिवसाचा कोर्स आहे. फेसिंग म्हणजे खड्डे भरणे, डांबर वतणे. मिक्सिंग म्हणजे याला शेप देणे आणि सिरेमिक्स म्हणजे इथल्या फटीत चमकी बनणे. आणि हेअर सेटिंग मध्ये तीन टप्पे असतात. पहिल्यांदा केस मोकळे करायचे, त्याला शेप द्यायचा कसा द्यायचा ऐका आता. पहिल्यांदा असं इथं फुगा करायचा, एक भाग इकडे दडपायचा आणि एक भाग इकडे दडपायचा. म्हणजे इकडे कांद्याचा वाफा, इकडे लसणाचा वाफा, मध्ये टोंगळा, याचं नाव पॉप. एक भाग इकडे दडपायचा आणि एक वाटा द्यायची, याला म्हणायचं देवयानी. आणि तिसरा भांग असा आहे, एकच बाजू बांधायची, ही मोकळी, चला हवा येऊ द्या. अहो कल होईना असं केलं नवरदेव घोड्यावरून पडलं पाहता काय. आणि त्याच्या पुढं तो बँडवाला ऐकू द्या, त्याच्या पुढं तो बँडवाला बहर फुल बरसाऊं मेरा महबूब आया है, मेरा महबूब आया है. लॉन्स मध्ये एकदम शांतता, जसा प्रेत पेटवायचा. बहर फुल बरसाऊं मेरा महबूब आया है, मेरा महबूब आया है. तो महबूब चालतो कसं माहिती का? आणि त्याच्या पुढं फुलं टाके, अरे बाटलीची बुच टाका, बेवड येते त्याला काय फुलं लागत त्या मरणाच्या क्वाटरी बी ते. कशातही पैसे, कशातही पैसे. तीन माणसं अशी आहेत महाराज, दिसत तिथं आणले पाहिजे. तीन माणसं. एक पहिला माणूस आहे तो मठ्ठा कोणी बनवला, लय पिसवली पाहिजे त्यावर मठ्ठा. अहो डायरेक्ट टिपाडात बर्फ वर येतोय, पाण्याचं टिपाड आणि त्याच्यात बर्फ, आणि तीन वेळा कुत्रं मुतलं त्या बर्फात.
पाण्याचं टिपाड आणि त्याच्यात आणि अख्खं पांढरं पाणी हान मठ्ठा. बावीस गालात मठ्ठा पी एक अवलाद बावीस गालास. मी म्हणलं अवलाद काय भाद्रपदी पोळ्याला जन्मले का काय? अहो ते मठ्ठा पेलं, घरी गेलं, बाथरूम मधून बाहेरच येईल, मठ्ठा दमच काढी ना, उभं राहिलं का गडगड गडगड, बसलो का खाड खाड खाड. काय अहो त्याची बायको तीन वेळा चहा घेऊन गेले. अहो चहा आणू का? गडगड गडगड खाड खाड खाड. काय मग तिसरा एक माणूस आहे, दुसरा एक माणूस आहे, तो त्यालाही आणला पाहिजे. ती फाटकी चड्डी घालायची पद्धत कोणी आणली? ती एक अवलाद पिसावली पाहिजे. अहो इथं कापेल, इथं कापेल, त्याच्यापेक्षा इथं दोन्ही कोण काप नाही तर रविवारी घालून नको ना. काय माणसं. आणि तिसरा एक माणूस येतो तर लय आणला पाहिजे, तो आणला नाही तो डायरेक्ट बोकासलाच पाहिजे. ते गाऊन कोणी शोधलं? लय पिसावली पाहिजे गाऊन. अहो सासूलाही गाऊन, सुनालाही गाऊन, अजून फक्त गाड्याला गाऊन नाही घातला. सासूलाही गाऊन सोन. अहो सासू झाडाला पाणी घालीत होती, पोर कामावरून आलो आणि तिला डोळे दाबून म्हणतो ओळख बघू, तिला कान फाटवलं.